नमस्कार, मी साक्षी सुनील दळवी. मी माझे अवनी पर्यटन केंद्र विकसित करू इच्छिते आहे. माझे अवनी पर्यटन केंद्र वेंगुर्ला तालुक्यात आरवली या गावी वेतोबाच्या मंदिराजवळ आहे. माझ्या घरापासनं समुद्र 2 किलोमीटर अंतरावर आहे. <clears throat> मी माझे अवनी पर्यटन केंद्र नैसर्गिक शेतीच्या आधारावर विकसित करू इच्छिते आहे. त्यासाठी मी कार्यशाळा घेणार आहे. त्या कार्यशाळेत सहभागी होऊन मला सहकार्य करावे ही विनंती.
की हे तुझे वडील, ओळख करून दे.
हे माझे वडील सुनील विठ्ठल दळवी, हे शेतकरी आहेत आणि ही माझी आई मनीषा सुनील दळवी आणि ही माझी आत्या लीलू आत्या.
आता तुम्ही तर आरवलीतच तुमचं गाव आणि तुम्ही ह्या कोकणातच राहिला आहात. तर कोकणाचं निसर्ग सौंदर्य, कोकणातली जीवनशैली हे खूप जणांना आता आवडते आणि पर्यटन कोकणात वाढतो आहे. पण काही लोक असं म्हणतात की आता जो काही बदल होतो आहे, हां, जे काही पर्यटनाचा स्पीड वाढला आहे, त्यामुळे कोकणातली नैसर्गिक संपत्ती आणि कोकणातली जीवनशैली धोक्यात येणार आहे. तर तुम्ही तुमच्या जबाबदारीवर ते होऊ नये किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल आस्था आहे म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना मार्गदर्शन करत आहात आणि त्या माध्यमातून तुम्ही अवनी बौद्धिक पर्यटन केंद्र सुरू करता आहात, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
या बाबतीत सांगायचं झालं तर आमची वडिलोपार्जित जमीन आहे, शेतजमीन आहे, बागायती जमीन आहे. त्यात बघितलं तर कोकणातली सगळी लोकं बघितलं तर जमीन विकत आहेत, मुंबईला जाऊन स्थायिक होत आहेत, ते तिकडे असं चाललं आहे. परप्रांतीय येऊन या ठिकाणी आपलं बस्तान बसवत आहेत. तर माझा ह्याला पूर्णपणे विरोध आहे. सुरुवातीपासून माझा ह्या गोष्टीला विरोध आहे. वडिलोपार्जित आपली जमीन आहे ना, मग मुंबईत वगैरे शहरात आपण जायचं नाही नोकरी धंदा करण्यासाठी. आपल्या गावातलं आहे तेच आपलं व्यवसाय आपला आहे तो करून जोडधंदा आमचा का व्यवसाय होता माझा आहे होता पूर्वी, आता मी आता बंद केला, मी वयोमानापर्यंत बंद आहे ती गोष्ट. त्यामुळे आता मी ह्या ठिकाणीच स्थायिक झालेलो आहे आणि मुलांना मी माझ्या ह्या बाबतीत पूर्णपणे प्रवृत्त करतो. हे अवनी पर्यटन आम्ही चालू केलेलं आहे. ह्या बाबतीत मुलांना पण मी सांगितलेलं आहे, पण तुम्हाला जे काही काय असेल गोष्टी आहेत, नैसर्गिकदृष्ट्या जे काही गोष्टी आहेत त्या आपल्याला कशा लोकांना प्रवृत्त करून करता येतील, ज्यांना ह्या गोष्टीकडे कसं प्रवृत्त करता येईल, ह्या गोष्टी दृष्टीनं आपण प्रयत्न करूया. शाश्वत जीवनशैली काय आहे ही लोकांना समजून सांगूया. येणाऱ्या पर्यटकांना ह्या बाबतीत काही असेल, त्यांना काही मार्गदर्शन हवं असेल तर ते आपण मार्गदर्शन त्या ठिकाणी करूया आपण. अशा गोष्टी आपण मी मुलांना सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे. आपण जे नैसर्गिक जे आहे ते आपण टिकवायचं, जे शाश्वत आहे ते गोष्ट टिकल्या पाहिजे आणि आपण लोकांनाही प्रवृत्त करायचं ह्या बाबतीत. त्यामुळे त्यांचा सुद्धा प्रयत्न चालू आहे त्याच्यामध्ये. त्याचप्रमाणे माझा मुलगा आता हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे त्याने, त्याला पण सांगितलं आहे ह्या बाबतीत तो ह्या ठिकाणी सुद्धा अवनी पर्यटन आमचं ह्याच दृष्टीने केलेलं आहे ते म्हणून त्यालाही ते पुढे त्याच्या व्यवसायाच्या दृष्टीने त्यालाही ते पूरक आहे गोष्टी ह्या. त्यांनी ह्या गोष्टीवरती लक्ष द्यावं आणि पुढे पाहावं सगळं. आम्हाला जोपर्यंत जमतं आहे तोपर्यंत आम्ही त्यांना सहकार्य करणार त्याला.
Very good. साक्षी, तुला वडिलांचा अनुभव आणि त्यांचा तुला खूपच सपोर्ट आहे. तुझी आई तर सगळ्या पाककला म्हणजे कोकणातल्या पद्धती त्याला तिला येतात, रीतिरिवाज तिला सगळ्या येतात. आता तू त्या तुझ्या नोंदी ठेवण्याच्या ह्याच्यात तू त्यांना काहीतरी सहभागी करून घेतलंय. काय नोंदी ठेवायला लावले?
जे दररोजच्या डेली आपल्याला जे काही लागतं, सामान लागतं त्याबद्दल सांगितलं आहे आणि आपल्या घराच्या बाजूला जो काही वारा येतो किंवा ऊन येतं त्याच्या ज्या काही नोंदी आहेत त्या सांगितल्या आहेत ठेवायला, जेणेकरून आपल्याला कळेल की या ठिकाणी ऊन येते, मग ह्या ठिकाणी झाडं लावली तर त्याची वाढ होईल किंवा काय होईल, कुठे भाजीपाला होईल, की त्याच्यावरून आपण समजू शकतो. त्याच्यासाठी मी तिला नोंदी ठेवायला सांगितलं.
Very good. आपल्याला कसं वाटतं हे की आता तुमची मुलगी एक बौद्धिक पर्यटन करते आहे आणि त्यात तुमचा पण सहभाग आहे आणि तुमच्या पण आता ती स्वतःचा स्वविकास करण्यासाठी ही धडपड करते, जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्याचं ज्ञान घेते आहे. हां, आणि तुम्हाला पण स्वविकास व्हायला आणि ही जी काही आपण म्हणतो ना की कोकणातलं संस्कृती टिकली पाहिजे किंवा त्या खाद्यसंस्कृती टिकली पाहिजे, तुम्ही तर ऑलरेडी ते करता आहात. हां, मग त्याचं जे आत्मसमाधान आहे ते तुम्हाला छान मिळत असेल. तुम्हाला सगळ्यांना भेटून मला खूप आनंद झाला आणि तुम्ही छान हे करा अवनी पर्यटन आणि इतरांना पण ते करायला प्रवृत्त करा. जीवेशाकडनं तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. नमस्कार, मी मिलिंद विष्णू राणे, Jeevisha संस्थेकडून साक्षी हिच्या अवनी पर्यटन केंद्रास भेट देण्यासाठी आलो आहे. Jeevisha इच्छुक तरुणांना स्वयंरोजगारासाठी सहकार्य करते. साक्षी, जरा तुझा परिचय देशील का?
मी साक्षी सुनील दळवी, गणित विषयामध्ये MSc complete केलेलं आहे. आमची वडिलोपार्जित जमीन आहे. आम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करतो. मी माझे अवनी पर्यटन केंद्र विकसित करू इच्छिते आहे. त्यासाठी मी प्रयत्न करते.
तू अवनी पर्यटन केंद्र एक बौद्धिक पर्यटन केंद्र का विकसित करू इच्छिते?
Jeevisha या संस्थेने नैसर्गिक शेतीवर आधारित केलेली बाग व निसर्गपूरक जीवनशैली मी अभ्यासलेली आहे. काही संस्था ज्या रोजच्या दिवसात चालणाऱ्या ज्या काही घडामोडी असतात त्याचे नोंदी ठेवायला सांगते. त्यामुळे निसर्गपूरक जीवनशैली विकसित करणे, कार्बन, पाण्याचा फुटप्रिंट काढणे किंवा बागेतील अन्न साखळ्या व आर्द्रता चक्र मेंटेन करणे आपण समजून घेऊ शकतो किंवा आपण ते नंतर ह्या नोंदी ठेवल्या तर आपण ते काढू शकतो. तसेच तज्ज्ञ मंडळींच्या सहाय्याने संशोधन करण्यासाठी मदत होईल.
मी गणित विषयाची पदवीधर असल्यामुळे या नोंदींचे विश्लेषण करणे आणि माझ्या शिक्षणाचा पुढे अभ्यास करणे साध्य होईल.
म्हणजे तुला असं म्हणायचं की तू जे गणिताचं ते ज्ञान घेतलंयस, हां, त्या गणिताच्या ज्ञानमध्ये तुला त्या नोंदींचं तू त्या डाटामध्ये सगळं डाटा तो ॲनालिसिस करणार, म्हणजे पुढे ह्याचे काय परिणाम होणार, चांगले परिणाम काय होणार, वाईट काय परिणाम काय होणार, ह्याचं तू प्रेझेंटेशन करू शकतेस, बरोबर? मग आता जी जगामध्ये पर्यावरणावर जे काही सेमिनार होतात, जिथे चर्चा होते, तिथे तुला मग भाग घेता येऊ शकतो, असंच म्हणायचं आहे ना तुला? हां. आणि तू एक तरुणांकडे एक आदर्श ठेवू इच्छिते की आपण जे ज्ञान घेतो आहोत, जे आपण पदवीधर होतो, ते ज्ञान आपण भारत कृषीप्रधान देश असल्यामुळे आपण शेतीवरती वापरलं पाहिजे आणि शेतीच्या माध्यमातनं आपण निसर्गाचं संवर्धन आणि आपली जीवनशैली खूप समृद्ध करू शकतो, असं तुला एक पुढे जाऊन तरुण वर्गांपुढे एक आदर्श ठेवता येईल. आणि ह्याच्यात खूप टेक्नॉलॉजी आहेत ना नैसर्गिक शेतीमध्ये. आता तू काही अभ्यास केलास, चक्रीयता वगैरे, ह्याच्यात खूप काही एक तंत्र आहे. हे तंत्र तू विकसित केलंस, समजून घेतलंस, आत्मसात केलंस, हां, की मग तुला त्या तंत्रज्ञानाचा उपयोग करता येईल स्वतःला आणि शेतकऱ्यांना करून देता येईल. इतर तरुणांना कशा पद्धतीने तंत्रज्ञान विकसित केल्यानंतर आपल्याला स्वरोजगार निर्माण करता येऊ शकतो हे पण तुला समजावून सांगता येईल. मग मला वाटतं अशा पद्धतीने केल्यामुळे हां आपल्या भारत देशातील खूप तरुणांना जो बेरोजगारीचा प्रश्न आहे, हां, तो शेती आधारित, नैसर्गिक शेती आधारित आपल्याला तो सोडवण्याचा प्रयत्न करता येईल असं वाटतं. आता मला एक सांग, आता हे तू पर्यटन केंद्र आहे, हां, हे तू बौद्धिक पर्यटन केंद्र म्हणून विकसित करतेस, हां, मग हे पर्यटन केंद्र तू तू त्या वेगवेगळ्या जेव्हा एक संकल्पना इथे रुजवशील नैसर्गिक शेतीच्या, हां, मग ते तू शाळेतल्या मुलांना पण काही त्याचा उपयोग करणार आहेस का?
शाळेतल्या मुलांच्या अभ्यासक्रमावरती जे काही आधारित आहे त्याच्यावरती मॉडेल्स बनवून त्यांना त्याचं प्रेझेंटेशन करणार, म्हणजे त्यांना तो विषय पूर्णपणे समजेल आणि ते त्याच्यात ते हे करू शकतील, त्यांना आवड निर्माण होईल त्याच्याबद्दल.
हां, very good, very good, very good, very good. म्हणजे त्याची आकलन शक्ती जर वाढली तर व्यवहारात त्याचा उपयोग काय हे जर त्याला कळलं तर तो आतापासूनच व्यावहारिक होईल, स्वयंपूर्ण होण्यासाठी आणखी त्या ज्ञानाचा कुठे आता इंटरनेट आलेलं आहे, गुगल आलेलं आहे, तर इंटरनेटवर चांगल्या गोष्टी पण आहेत उपलब्ध, मग त्याला ते रिसोर्सेस मिळतील आणि तो आतापासून त्याचा अभ्यास करायला लागेल. मग तुझ्या ह्या माध्यमातनं एक आपल्या देशाची पुढची पिढी हां ही निसर्गाकडे खूप वैज्ञानिक दृष्टीने बघतील अशी आपण आशा करूया.
आता मला एक सांग, तुझ्या बागेतील लघु आर्द्रता चक्र तू विकसित करणार आहेस, हां, तर ते विकसित केल्यानंतर तू पर्यावरणाचा प्रश्न सुटणार आहे का?
माझ्या बागेपुरतं तरी लघु आर्द्रता चक्र निर्माण व्यवस्थित झालं तर माझ्या बागेपुरतं वातावरण नैसर्गिक पद्धतीने टिकेल किंवा त्याच्यातनं आम्हाला जे काय अन्न मिळेल ते चांगल्या पद्धतीचं मिळेल.
Very good. मग मला सांग, आता हे तुझ्या बागेत तुला जे यश मिळणार ह्याच्यासाठी एक 15 वर्कशॉप तू घेणार आहेस आणि ते वर्कशॉप घेता घेता तू बाग डेव्हलप करणार आहेस. हां, ज्या वेळेला तुझ्या बागाचा ह्याला एक वेळ लागतो, कालावधी एक काळ लागतो नैसर्गिक शेती विकसित व्हायला. ती एकदा विकसित झाली तर त्या तुझ्या प्रवासात आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तू आतापासून जर इन्व्हॉल्व केलंस, हां, आणि त्यांनी पण त्याच्यात सहभाग घेतला, हां, आणि त्यांनी त्यांचं शेत नैसर्गिक मध्ये विकसित केलं, हां, तर मग दीर्घ आर्द्रता विकसित होण्यासाठी थोडी मदत होईल.
हो.
हां, आता कोठारे सर असं म्हणतात की संपूर्ण गावाने जर लघु आर्द्रता आपल्या बागेत लघु आर्द्रता विकसित केली तर दीर्घ आर्द्रता विकसित होईल.
हो.
म्हणजे आपण जागतिक तापमान वाढ आणि हवामान बदल ह्यावर काहीतरी नियंत्रण आणू शकू असं तुला वाटतंय ना?
हो.
मग त्या दृष्टीने तू आजूबाजूच्या तुझ्या शेतकरी बांधवांना ह्या तुझ्या संकल्पनेत सहभागी करून घेणार आहेस का?
हो.
तुला नैसर्गिक पद्धतीने बाग विकसित करण्यासाठी पैसे तर लागणार, आर्थिक सहाय्य लागणार, ते कसं तू उभं करणार आहेस?
मी माझं अवनी पर्यटन केंद्र बौद्धिक पर्यटन केंद्र विकसित करण्यासाठी सुरुवात करते आहे. त्यासाठी मी कार्यशाळा घेणार. 2 दिवसाची कार्यशाळा असणार. त्याच्यात जे येणार त्यांच्याकडून मी 3000 रुपये घेणार. त्याच्यात वर्कशॉप आणि आजूबाजूचं टुरिझम त्यांना देणार आहे.
हां, म्हणजे आता आता टुरिझमचा अर्थ म्हणजे टुरिझम म्हटलं की लोक असं बघतात की थोडं रिलॅक्स होऊया, थोडा विरंगुळ करूया, हां, थोडा एन्जॉय करूया. कारण लोकांना ताण आहे ना, मग ताण थोडं घालवण्यासाठी ते निसर्गाच्या सानिध्यात येतात. मग तुझ्या अवनी पर्यटनाच्या माध्यमातून तू जेव्हा त्यांना समुद्र दाखवायला जाशील, नदी दाखवायला जाशील, पाणथळ जागा दाखवायला जाशील, तर तिथे लघु आर्द्रता चक्र, दीर्घ आर्द्रता चक्र, हां, किंवा निसर्गाची वेगवेगळी चक्रीयता काय आहे, तुझ्या बागेतली काय आहे, आणि ह्याचा सगळा एकंदरीत जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यास केला तर त्याचा काय चांगला परिणाम होईल. हां, आणि आपला परत भारत देश कृषीप्रधान देश आहे. हां, पूर्वीचा सुजलाम सुफलाम होता, तसंच आपण सगळ्यांनी मिळून सुजलाम सुफलाम करण्यासाठी त्यांचं सहकार्य तुला होईल, बरोबर?
हं.
छान, तू जे काही नियोजन केलेलं आहे ते फार सुंदर आहे, त्यासाठी तुला शुभेच्छा. मी सगळ्या भारतीयांना विनंती करतो की आपण पर्यावरणासाठी व तसेच साक्षीसारख्या होतकरू तरुणांना आपल्या सहभागातून सहकार्य करण्याचा प्रयत्न करूया. त्यासोबत पर्यावरण संवर्धनासाठी सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल. नमस्कार.